नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता वार आहे? शुक्रवार. शुक्रवारची पहिली तासिका भागाकार आहे ना, म्हणजे आपण वारानुसार तासिका घेत असतो. राधिका, आजची तासिका कोणती आहे? भागाकार. आणि भागाकारामध्ये आज आपण पाहणार आहोत शाब्दिक उदाहरण. कोणतं उदाहरण? शाब्दिक उदाहरण. बघा, लक्षपूर्वक बघा, लिहू नका. हे झाल्यानंतर तुम्हाला लिहायला देणार आहे. पहिले वाचा, समजून घ्या आणि मग आपल्याला पुढे जायचं आहे. बघा, उदाहरण वाचूया. पेपरमिंटच्या पाचशे अठ्ठावन्न गोळ्या. बघा, कशाच्या गोळ्या? पेपरमिंटच्या किती गोळ्या?
पाचशे अठ्ठावन्न.
पाचशे अठ्ठावन्न गोळ्या नऊ मुलांमध्ये समान वाटल्यास प्रत्येकाला किती गोळ्या मिळतील? बघा, पाचशे अठ्ठावन्न गोळ्या आहेत आणि मुलं किती आहेत?
नऊ.
नऊ मुलं आहेत. नऊ मुलाला समान वाटायच्या, कोणाला जास्त नाही आणि कोणाला कमी नाही.
कमी.
यालाच काय म्हणायचं? भागाकार. समान वाटणी म्हणजे भागाकार. भागाकार म्हणजे काय
समान वाटणी करणे.
सांगा सर्वांनी.
समान वाटणी करणे.
समान वाटणी करणे त्याला म्हणतो भागाकार. तुमच्या घरामध्ये तुमची आई सुद्धा काय करते, एक बिस्किट पुडा असला आणि तिघ भाऊ असले की काय करते, बिस्किट मोजून देते. बारा बिस्किट असले तर चार चार चार, का तर त्यांचे भांडण होऊ नये म्हणून. तुमच्या घरात जर वावर असेल, तुमचे आजोबा काय करतात, समान वाटतात. दहा एकर असं की याला पाच एकर, याला पाच एकर, आहे की नाही? बरोबर आहे का? त्याला म्हणायचं समान वाटणी. समान वाटणी म्हणजे भागाकार. बघा, आता हे भागाकाराचं गणित आहे आणि आपल्याला हे कसं करायचंय, भागाकार करून आपल्याला ते दाखवायचं आहे. पाचशे अठ्ठावन्न इथं लिहायचं, पाचशे अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
गोळ्या किती आहेत? पाचशे अठ्ठावन्न. मुलं किती आहेत?
नऊ.
नऊ. किती मुलामध्ये वाटलं?
नऊ.
नऊ मुलामध्ये वाटलं. लक्ष द्या. मग नऊचा पाडा आपल्याला आता नऊ ही मोठी संख्या आहे, पाच ही लहान संख्या आहे, होईल का बराबर?
नाही.
नाही. काय करावं लागतं मग?
नऊचा पाढा
नऊचा पाडा पंचावन्न पर्यंत म्हणायचा.
नऊ सक चोपन्न.
हा म्हणा,
नऊ सक चोपन्न.
नऊ सक चोपन्न, नऊ सक चोपन्न.
चोपन्न. चोपन्न.
बघा, आपल्याला नऊचा पाडा म्हणत असताना पंचावन्नच्या पुढं जायचं नाही.
अमन, पंचावन्न पेक्षा लहान संख्या किंवा पंचावन्न संख्या, पंचावन्न संख्या पाड्यात असेल तर घ्यायची, नसेल तर लहान घ्यायची, पण मोठी घ्यायची नाही. लक्षात आलं?
हो.
हे महत्वाचा नियम आहे, भागाकार करत असताना लक्षात ठेवायचा. सार्थक, इकडे बघ जरा फळ्याकडे. करा आता, करा.
पाच गेले.
पाच मधून पाच गेले, या पाच मधून चार गेले, एक राहिला.
शून्य.
वरचे आठ कुठं आले?
खाली.
खाली आले, म्हणजे इथं आले आठ. हा, किती झाले? अठरा. आता नऊचा पाडा अठरा येईपर्यंत म्हणा.
नऊ दुने अठरा.
नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ दोन्ही अठरा, अठरा मधून अठरा गेले शून्य.
अठरा. अठरा. शून्य.
किती गोळ्या आल्या रे एकेकाला? बासष्ट गोळ्या. बाकी काय आहे? शून्य. गोळ्या उरल्या का? नाही. कोणाला जास्त कोणाला कमी अशा झाल्या का? काय केलं आपण? समान वाटणी केली. यालाच भागाकार असं म्हणतात. एकेकाच्या वाट्याला किती गोळ्या आल्या?
बासष्ट.
मग इथं काय म्हणलंय? प्रत्येकाला किती गोळ्या मिळतील? मग इथं लिहायचं प्रत्येकाला,
बासष्ट.
प्रत्येकाला बासष्ट गोळ्या मिळतील.
बासष्ट गोळ्या मिळतील. मिळतील.
बासष्ट गोळ्या मिळतील.
मिळतील.
कळलं? प्रत्येकाला किती गोळ्या मिळतील?
बासष्ट.
बासष्ट. याला म्हणायचं काय म्हणायचं? भागाकार. आणि हे भागाकाराचं कसलं उदाहरण आहे?
शाब्दिक.
शाब्दिक उदाहरण आहे. समजलं सर्वांना?
हो.
बर, आता हे उदाहरण लिहून घ्या आणि याच्यानंतर मी तुम्हाला शाब्दिक उदाहरण फळ्यावर तुम्हाला करायला देणार आहे. समजलं सर्वांना? Okay, thank you.